दिनांक 4 जून 2024 रोजी रेवडी तालुका कोरेगावच्या हद्दीत अज्ञात महिलेचा अज्ञात व्यक्तीने केलेल्या खुनाचा गुन्हा 24 तासाच्या आत स्थानिक गुन्हे शाखा सातारा व कोरेगाव पोलीस ठाणे यांनी उघड केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोरेगाव गावच्या हद्दीत धोम डावा कॅनलमध्ये एक अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला. या संदर्भात कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर कोरेगाव पोलिसांनी सदर मृतदेहाची ओळख पटवून या महिलेच्या नातेवाईकांशी संपर्क साधला. ही महिला दिनांक 28 मे रोजी घरातून राजेंद्र जगन्नाथ देशमुख, राहणार मुंडकेरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या नावाच्या व्यक्तीबरोबर निघून गेल्याचे संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. त्यावरून तपास पथकांनी सदर व्यक्तीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले असता त्याने सदर महिलेबरोबर आपले प्रेम संबंध होते असे सांगितले. सदरची महिला त्याच्यासोबत एकत्र राहण्याची जबरदस्ती करत होती, म्हणून 30 मे रोजी सुभद्रा मुंडेकर हिला मित्र विभीषण सुरेश चव्हाण, राहणार बाभुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याच्यासोबत त्याच्या टाटा सुमो गाडीतून गोवा येथे फिरण्याकरता गेलो. दिनांक 2 जून रोजी परत गावी जाण्याचे ठरल्यानंतर मृत महिला सुभद्रा मुंडेकर यांनी राजेंद्र देशमुख यास घरी जायचे नाही, मला तुझ्यासोबत राहायचे असे सांगितल्यामुळे रेवडी तालुका कोरेगावच्या हद्दीत आल्यानंतर राजेंद्र देशमुख याने विभीषण चव्हाण याच्या मदतीने सुभद्रा मुंडेकर हिचे हात बांधून गळा दाबून खून करून मृतदेह कॅनलच्या पाण्यामध्ये टाकून दिला अशी त्याने कबुली दिली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी आज शनिवार दिनांक 8 जून रोजी सकाळी 11 वाजता प्रसिद्धीसाठी दिलेल्या पत्रकात दिली आहे.